विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपण आलो आहे आज एक नवीन प्रश्न घेऊन. तर तो कसा सोडवायचा बघा. प्रश्न आहे बघा, पाच क्रमवार संख्यांची बेरीज एकशे सत्तर आहे, तर सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्यांचा गुणाकार किती? तर मित्रांनो बघा, पाच क्रमवार संख्यांची बेरीज एकशे सत्तर आहे असं म्हटलंय, बरोबर की नाही? तर बघा, असं म्हटलं की आपण त्या संख्या कशा घ्यायच्या बघा. पहिली संख्या घ्यायची एक्स. पहिली संख्या कोणती असणार? एक्स. त्यानंतरची क्रमवार संख्या एक्स अधिक एक, बरोबर. त्यानंतरची क्रमवार संख्या एक्स अधिक दोन, त्यानंतरची एक्स अधिक तीन. किती संख्या झाल्या? एक दो एक दोन तीन आणि चार, बरोबर. आता मग याच्यानंतरची कुठली येणार? एक्स अधिक चार. पाच संख्या झाल्या बघा, एक दोन तीन चार चार आणि पाच. यांची बेरीज किती आहे? एकशे सत्तर. मग सर्वात लहान नैसर्गिक लहान संख्या कोणती आली? एक्स. आणि सर्वात मोठी कोणती आली? एक्स अधिक चार. तर आता आपण लहान संख्या आणि मोठी संख्या शोधूया. तर ह्या सगळ्यांची बेरीज करूया. एक्स आणि एक्स, दोन एक्स, तीन एक्स, चार एक्स आणि पाच एक्स. पाच एक्स लिहिला, अधिक अंकांची बेरीज एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, एकशे सत्तर. पाच एक्स तसाच राहणार, एकशे सत्तर तसाच राहणार, दहा इकडं अधिक आहे तर इकडं आल्यानंतर काय होणार? वजा होणार. पाच एक्स बरोबर एकशे सत्तर मधून दहा गेला किती उरला? एकशे साठ. एक्स तसाच राहणार, एकशे साठ तसाच राहणार. आता एकशे साठ, पाच इकडं गुणिले तिकडं आल्यावर काय झाला? भागिले. एकशे साठला पाचने भागूया, पाच त्रिक पंधरा, एक उरला, पाच दुने दहा. मग आता सर्वात लहान संख्या कोणती आली? एक्स. एक्स म्हणजे किती आली? बत्तीस. आणि सर्वात मोठी संख्या एक्स अधिक चार म्हणजेच बत्तीस अधिक चार किती आली? छत्तीस. मग या दोघींचा गुणाकार किती विचारलेला आहे. मग इथं आपण गुणाकार करूया. छत्तीस गुणिले बत्तीस, बेसक बारा, हातचाला एक, बेत्रिक सहा आणि एक सात. आता इकडं तीनने गुणूया, तीन सक अठरा, हातचाला एक, तीन त्रिक नऊ आणि एक दहा. आता काय करूया यांची बेरीज. दोन अधिक शून्य दोन, सात आणि आठ पंधरा, हातचाला एक, एक आणि शून्य एक, एकाचा एक तसाच, एक हजार एकशे बावन्न. किती आला गुणाकार यांचा? एक हजार एकशे बावन्न. आपलं उत्तर किती आलं मग? एक हजार एकशे बावन्न. अशा पद्धतीने मित्रांनो हे गणित सोडवायचं होतं. Thank you.